आंतरराष्ट्रीय पर्यावरण शास्त्रज्ञ माधव गाडगीळ यांच्या अंत्ययात्रेला फक्त 50 ते 60 लोक. प्रखर पर्यावरणप्रेमी शास्त्रज्ञ, तपस्वी, द्रष्टा, मार्गदर्शक, अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित, भारत सरकारने 1981मध्ये पद्मश्री व 2006मध्ये पद्मभूषण पुरस्कार त्यांना दिला. अशा या निसर्गरक्षक, विज्ञानाला माणुसकीचे परिमाण देणाऱ्या या महान व्यक्तीच्या अंत्ययात्रेला फक्त 50 ते 60 लोक यावेत यासारखे दुर्दैव कोणतेही नाही. ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर धनंजयराव गाडगीळ यांचे ते सुपुत्र. पक्षीतज्ज्ञ सलीम अली यांच्यामुळे त्यांना पक्षी निरीक्षण करण्याचा छंद लागला. सलीम अली यांच्या प्रेरणेने त्यांनी आयुष्यभर पर्यावरण क्षेत्रात काम करायचे ठरवले. वडिलांच्यामुळे कर्मवीर भाऊराव पाटील यांचे घरी ये जा होती. भाऊरावांच्याकडून त्यांना अन्यायाला कडाडून विरोध कसा करायचा याची शिकवण मिळाली. तर शेजारी राहणाऱ्या इरावती कर्वे यांच्यामुळे साहित्याची जडणघडण झाली. त्यांनी लिहिलेले सह्याचला आणि मी एक प्रेमकहाणी हे आत्मचरित्र त्यांनी लिहिले. याला सह्याचला हे नाव त्यांनी कालिदासाच्या रघुवंश या महाकाव्यावरून दिले होते. या पुस्तकात भारताच्या पर्यावरणाचा गेल्या 7 ते 8 दशकाचा आढावा घेण्यात आला आहे. या पुस्तकाचे 9 भाषेमध्ये भाषांतर झाले आहे. त्यांनी केरळमधील जंगल वाचवण्याचे केलेले कार्य किंवा पश्चिम घाटात होत असलेल्या डोंगर कपारीचे व जंगलाचे खाणकाम थांबवावे व त्याचे संरक्षण करावे यासाठी केलेले प्रयत्न हे अनमोल होते. माधव गाडगीळांचे कार्य अफाट आहे. त्यांचे जीवन म्हणजे समाजाला प्रेरणा देणारे आहे. अशा या आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या महान व्यक्तीची मरणानंतर उपेक्षा होते हे मोठे दुर्दैव आहे. राज्यात निवडणुका सुरू आहेत, त्याचे निकाल येत आहेत, पण त्यामुळे अनेकजण त्यात गुंतून राहिले असले तरी मात्र आपल्या जीवनात स्वतःला वेळ न देता आपला सगळा वेळ समाजाला देणाऱ्या गाडगिळांना मात्र समाजाने त्यांच्या अंत्ययात्रेला वेळ दिला नाही. यासारखी वाईट घटना कोणतीही असू शकत नाही. त्यांच्या अंत्ययात्रेला आलेले 50 ते 60 लोक ही त्यांची ओळख नाही, तर संपूर्ण देशाला पर्यावरणाच्या माध्यमातून येणाऱ्या संकटाला कसे तोंड द्यायचे याचा संशोधनात्मक अभ्यास करून संपूर्ण देशाला वाचवण्याचा प्रयत्न करणारे अशी त्यांची ओळख आहे. कैलासवासी प्राध्यापक माधव गाडगीळ यासाठी संपूर्ण देशाला माफ करतील अशी आशा ठेवूया. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.